नमस्कार, Revati's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. वाळवण रेसिपीजमध्ये आज आपण वर्षभर टिकणारे सोप्या पद्धतीने उडीद दाळीचे पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर हे पापड तळल्यानंतर पापडाचा रंग देखील बदलत नाही, पापड खाताना दाताला अजिबात चिटकत नाही, खाताना खुसखुशीत लागतात पापड. चला तर आता आपण पापड बनवायला सुरुवात करूया. तर उडीद दाळीचे पापड बनवण्यासाठी मी इथे पांढरी शुभ्र उडीदाची डाळ घेतलेली आहे. तर ही डाळ 1 किलोच्या प्रमाणामध्ये आहे. तर ह्या डाळीला कीड लागू नये म्हणून बऱ्याच प्रमाणामध्ये जंतुनाशक पावडर लावलेली असते, म्हणजे पॉलिश केलेली असते. तर ही डाळ आपल्याला आधी स्वच्छ करून घ्यायची, म्हणजे पापड बनवल्यानंतर पापडाचा रंग बदलणार नाही. तर ही डाळ आपल्याला धुवून नाही घ्यायची आहे. तर इथे पहा, मी इथे एका स्टीलच्या भांड्याला कॉटनची ओढणी बांधून घेतलेली आहे. तर आता त्या ओढणीवरती ही डाळ आपल्याला थोडी थोडी करून तळ हाताने अशी घासून घ्यायची आहे. जी काही पावडर लावलेली असेल डाळीला ती संपूर्ण काढून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने तळ हाताने घासून घ्यायची. पहा, मी थोडासा हात पसरून घेतला तर पावडर निघाली, पुरसट झाला आहे माझा हात. तर अशी संपूर्ण डाळ अशा पद्धतीने आपल्याला स्वच्छ करून घ्यायची. तर संपूर्ण डाळ मी इथे सुती कपड्यावरती घासून घेतलेली आहे. तर बऱ्याच प्रमाणामध्ये इथे पावडर निघाली आहे. तर ही डाळ मी आता गिरणीमधून दळून आणणार आहे. तर पहा, इथे मी गिरणीमधून डाळ दळून आणलेली आहे. अगदी मैद्यासारखं गुळगुळीत असं पीठ तयार झाले. हे पहा, तर मी हे पीठ चाळून घेतलेलं आहे सुजीच्या चाळणीने. तर आता मला पापड लाटताना कोरडं पीठ लागणार आहे, म्हणून मी ह्या पिठामधून अर्धी वाटी कोरडं पीठ काढून घेणार आहे. आता कोरडं पीठ मी अर्धी वाटी काढून घेतलेलं आहे. तर आता हे पीठ मी भिजवून घेणार आहे. तर इथे मी पीठ भिजवण्यासाठी मी इथे रामबंधू कंपनीचा रेडीमेड मसाला वापरते. तुम्ही इथे रामबंधूऐवजी कोणत्याही कंपनीचा मसाला वापरू शकतात. इथे मसाल्याचं प्रमाण देखील सांगितलं आहे. 1 किलो उडीद डाळीसाठी इथे 100 ग्रॅम मसाला पावडर वापरायचे, म्हणजे एक पूर्ण पॅकेट वापरायचे आहे. तर इथे मी या ठिकाणी गॅसवरती पातेलं ठेवले. ह्या पातेल्यामध्ये मी आता 1.5 ग्लास पाणी इथे गरम करून घेणार आहे. जास्त पाणी आपल्याला उकळून घ्यायचं नाही आहे, अगदी हलकं असं गरम करून घ्यायचं आहे. इथे मी गॅसची फ्लेम पूर्णपणे कमी केलेली आहे. आता हे पाणी हलकंसं गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये संपूर्ण रेडीमेड मसाला पाण्यामध्ये टाकून घेते आणि एक 3 ते 4 मिनिटासाठी मसाला विरघळेपर्यंत असं चमच्याच्या साहाय्याने हलवून घेणार आहे. तर म्हणजे मसाला आपला पातेल्याच्या तळाशी चिटकणार नाही. तर इथे मी कणिक मळण्यासाठी म्हणजे उडीद डाळीचं पीठ मळण्यासाठी मी इथे 1.5 ग्लासचं प्रमाण वापरले. जर मला पाण्याचं प्रमाण कमी वाटलं तर मी ह्याच्यामध्ये परत कोमट करून घेणार आहे. अर्धा ग्लासपेक्षाही कमी पाणी मी कोमट करून घेणार आहे. तर हे पहा, इथे हलकं असं घट्ट झालं आहे मिश्रण. तर आता मी इथे गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे. आता थोडंसं कोमट करून घेते हे मिश्रण.
त्याच्यानंतर मी आता इथे पीठ भिजवायला घेते, थोडंसं कोमट झालेलं आहे. तर आता ह्या पिठामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून मी इथे पीठ भिजवून घेणार आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. हे पीठ तयार करण्यासाठी म्हणजे पीठ भिजवून घेण्यासाठी आपल्याला अगदी कमीत कमीत पाण्याचा वापर करायचा आहे. म्हणजे आपल्याला पिठाचं कणिक इथे घट्ट मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला जर आपण हे मळून घेतलं तर पापड गोल आकारात येत नाही, पापडाचा आकार बिघडतो, म्हणून आपल्याला घट्ट असं हे कणिक मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी इथे 1.5 ग्लास पाणी गरम करून घेतलं होतं. त्याच्यानंतर मी इथे अर्धा ग्लासपेक्षाही कमी पाणी मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. जवळजवळ मला 1.75 ग्लास पाणी इथे वापरलेलं आहे. तर हे पहा, इथे आपला घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे. तर ह्या पिठाच्या गोळ्यावरती मी थोडं तेल लावून घेते. परत याला 2 मिनिटांसाठी चांगलं मळून घेणार आहे. आपल्याला हे पीठ घट्टच मळून घ्यायचे आहे सुरुवातीपासून, अगदी कमीत कमीत पाण्याचा वापर करून. तर आता इथे हे पीठ मी रात्रभर मुरू देणार आहे. तर हे पीठ मी एका स्टीलच्या डब्यामध्ये ठेवून घेणार आहे. तर इथे मी स्टीलचा डबा घेतलेला आहे आणि स्टीलच्या आतल्या बाजूने मी तेल लावून घेतलेले आहे. पीठ चिकट असतं, चिटकू नये म्हणून तेल लावून घ्यायचं आहे. तर हे पीठ मी ह्या डब्यामध्ये ठेवून घेते आणि जवळजवळ रात्रभर 10 ते 12 तास चांगलं मुरू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी मी सकाळी पापड बनवायला घेणार आहे. तर हा पिठाचा गोळा मी स्टीलच्या डब्यामध्ये ठेवून घेते आणि याच्यावरती झाकण लावून हा डबा एका साईडला ठेवून घेणार आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी पापड बनवायला घेणार आहे, तोपर्यंत पीठ चांगलं मुरून जाईल. तर दुसऱ्या दिवशी मी सकाळी पापड बनवायला घेते. तर इथे पिठाचा गोळा बघा आधीपेक्षाही छान असा घट्ट झालेला आहे, पाहू शकता इथे तुम्ही. तर हे पीठ 2 मिनिटांसाठी चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर इथे हे पीठ कुटून घेणार आहे अगदी नरम होईपर्यंत. तर इथे पीठ कुटण्यासाठी मी इथे पाटा घेतलेला आहे, पाट्याला तेल लावून घेतलेले आहे, त्याचबरोबर वरवंट्यालाही तेल लावून घेतलेले आहे, पीठ कुटताना चिटकू नये म्हणून. संपूर्ण गोळा कुटणे शक्य नाही, जड जाईल म्हणून मी या पिठाचे 2 भाग करून घेणार आहे, समान आकाराचे 2 गोळे तयार करून घेणार आहे. तर इथे 2 गोळे तयार करून घेतलेले आहे, त्यातला मी एक गोळा कुटून घेणार आहे पाट्यावरती. तर एक गोळा मी स्टीलच्या डब्यामध्ये ठेवून घेते आणि एक गोळा इथे कुटून घेणार आहे मी. तर कुटताना मी पिठाला परत एकदा तेल लावून घेतलेले आहे आणि वरवंट्याच्या साहाय्याने मी ते पीठ कुटून घेते. जोपर्यंत नरम होत नाही तोपर्यंत हे पीठ कुटून घ्यायचं आहे, जेवढं शक्य होईल तेवढं हे पीठ कुटून घ्यायचं आहे. तर पहा इथे जवळजवळ 10 मिनटं झालेली मला, आधीपेक्षाही पीठ इथे मऊ झालेले आहे. छान असा गोळा मऊ झाला आहे, अगदी नरम झाले आहे पीठ. तर मी ते हाताने असं हे पीठ ओढून घेते, म्हणजे अजून नरम होईल आपलं पीठ.
तर हे पहा, असं हाताच्या मदतीने असं ओढून घ्यायचे पीठ, जेवढं शक्य होईल तेवढं. तर इथे पिठाचा गोळा आपला नरम झालेला आहे, मऊ झाला आहे. पापड बनवण्यासाठी इथे योग्य असं मऊसूत इथे पीठ तयार झालेलं आहे. पिठाचा गोळा चांगला मी इथे कुटून घेतलेला आहे. पाहू शकता इथे किती घट्ट असा हा गोळा होता पिठाचा, किती नरम असा मऊ झाला आहे. तर सेम ह्याच पद्धतीने मी दुसराही गोळा इथेच पाट्यावरती वरवंट्याच्या साहाय्याने मी कुटून घेणार आहे, थोडं थोडं तेल लावून. तर हे पहा, इथे आपले दोन्ही गोळे इथे कुटून झालेले आहेत, मऊ झालेत हे पीठ. तर एक गोळा मी बाजूला ठेवून घेते आणि पापड लाटण्यासाठी इथे मी पिठाचा रोल तयार करून घेणार आहे. आणि इथे पहा, इथे मोठा असा रोल तयार करून घेतलेला आहे. आता पापड लाटण्यासाठी इथे छोट्या छोट्या लाट्या तयार करून घ्यायचे एक समान आकाराच्या. तर इथे मी धागा घेतलेला आहे. या धाग्याच्या मदतीने मी इथे लहान लहान लाट्या तयार करून घेणार आहे, लहान लहान गोळे. तुम्हाला जेवढा मोठा पापड बनवायचा आहे तेवढा मोठ्या तुम्ही इथे लाट्या तयार करू शकता. तर इथे मी धाग्याच्या मदतीने एक समान इथे मी लाट्या तयार करून घेतलेल्या आहे. पाहू शकता इथे पूर्ण आपल्या पिठाच्या गोळ्याच्या लाट्या तयार झालेल्या आहेत. तर त्यातली मी एक लाटी इथे घेतलेली आहे पापड लाटण्यासाठी. तर हे पहा, इथे छोटी लाटी घेतलेली आहे. तर इथे मी पापड लाटताना कोरड्या पीठ लावून मी इथे पापड लाटून घेणार आहे. कमीत कमी तेलाचा वापर करून इथे पापड लाटून घ्यायचे. जेवढं शक्य होईल तेवढं इथे कोरडं पीठ लावून घ्यायचे आणि पापड चांगला इथे गोल गरगरीत लाटून घ्यायचा आहे. जास्त प्रमाणामध्ये जर तेल लावून पापड लाटलेत तर पापड एका हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यानंतर पापडांचा तेलकट असा वास येतो. तर हे पहा, इथे मी किती छोटी लाटी घेतली होती, केवढा मोठा पापड इथे तयार झालेला आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला हा पापड पातळ लाटून घ्यायचा आहे, अगदी कागदासारखा पातळ. तर हे पहा, छान गोल आकारमध्ये पापड लाटून घेतलेला आहे. केवढी छोटी लाटी होती, केवढा मोठा पापड लाटला गेला आहे, पाहू शकता इथे तुम्ही. पापड लाटताना पापड कुठेच फाटलेला नाहीये, असा गोल आकारामध्ये पापड तयार झालेला आहे. तर आता हे पापड मी घरामध्येच फॅनच्या हवेखाली वाळवून घेणार आहे. जर हे पापड आपण उन्हामध्ये वाळवून घेतले तर पापडाचे तुकडे होतात, लवकरच तुकडे होतात, अखंड असा पापड तयार होत नाही. तर म्हणून हे पापड मी घरामध्येच फॅनच्या हवेखाली वाळवून घेणार आहे. तर हे पहा, इथे आपले गोल आकारामध्ये पातळ असे पापड लाटले गेलेले आहेत. तर हे पापड मी घरामध्येच फॅनच्या हवेखाली एका सुती कपड्यावरती वाळवून घेतलेले आहेत. हे पहा, जवळजवळ 1 तास झालेले आहेत मला, बऱ्यापैकी हे पापड सुकलेले आहेत.
हे पाहू शकता तुम्ही, छान असे गोल वगैरे पापड आपले लाटले गेलेले आहेत. आता मी तुम्हाला इथे 7 ते 8 पापड तळून दाखवते. तर गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले, तेल हलकंसं गरम झालेलं आहे. तर हे पहा, इथे पापड तळला गेलेला आहे, हलका फुलका तळला गेला आहे पापड. पापड तळल्यानंतर पापडाचा रंग देखील बदललेला नाही आहे, अगदी पिवळेसर असे पापड तयार झालेले आहेत. तर हे पहा, इथे मी तुम्हाला 7 ते 8 पापड तळून दाखवले आहेत. पापड तळल्यानंतर तुकडे झालेले नाही आहेत आणि तळल्यानंतर देखील हा पापड दुपटीने फुललेला आहे. तर अशा पद्धतीने इथे उडीद दाळीचे पापड तयार झालेले आहेत. तुम्हाला आजची उडीद डाळीच्या पापडची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीला. बाय.